मला मुंबईवरनं इथे यायला जवळपास आत्ता दोन तास लागले आणि मी दरवेळेला मी आपल्या लोकांना नेहमी सांगत असतो की मध्ये वाटेमध्ये स्वागत ठेवू नका. त्या स्वागतामुळे तो ट्रॅफिक जॅम होऊन बसतो आणि मग ट्रॅफिकमुळे मला यायला त्रास होतो. आज इकडे मीरा भाईंदरला मी मुद्दामून आलो. त्या दिवशी तो जो घडलेला प्रसंग होता इथला, काय चाललंय काय रे इथे, आ? काय चाललंय तुमचं? <clears throat> आता जागा नाही तर कुठे पुढे कुठे येणार तुम्ही? त्या दिवशी इथे जो काही प्रसंग घडला, त्या काय कोणत्या मिठाईवाल्याचा काहीतरी झाला तो भाग. आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी. विनाकारण विनाकारण काहीतरी काढत असतात. साधा छोटा प्रसंग होता तो. मोर्चासाठी म्हणून तिकडे जे कोणी माझे मराठी सैनिक होते पाणी प्यायला गेले, पाणी प्यायला गेले तर तो माणसाने विचारलं कशासाठी मोर्चा काढताय, त्यांनी सांगितलं हिंदी सक्तीचं केलं म्हणून. म्हणे इथे तर म्हणे सगळे हिंदीतच बोलतात म्हणे, सगळं हे सगळं हिंदीमध्ये चालू होतं. त्याच्यामध्ये त्या माणसाच्या अरेरावीमुळे त्याच्या जी काय कानफडीत बसायची ती बसली. मग लगेच इकडच्या सगळ्या व्यापाऱ्यांनी बंद बिंद पुकारला. तुमच्या मारली होती, अजून नाही मारली आहे. विषय समजून न घेता, काय झालंय माहिती नसताना कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही हे असले बंद बिंद करणार असाल, तुम्हाला काय वाटलं मराठी व्यापारी नाहीयेत?
दुकान बंद करून किती काळ राहणार आहात? शेवटी आम्ही काहीतरी घेतलं तरच दुकान चालणार ना. महाराष्ट्रामध्ये राहताय, शांतपणे राहा, मराठी शिका. आमचं काही वा-, वावडं नाहीये, वावडं नाहीये, तुमच्याशी काही भांडण नाहीये. पण मस्ती करणार असाल इथे तर महाराष्ट्राचा दणका बसणार म्हणजे बसणार, एवढं लक्षात ठेवावं. खरं तर काय विषय होता, पहिली ते पाचवी राज्य सरकारने म्हणे हिंदी कंपल्सरी, म्हणे हिंदी भाषा शिकलीच पाहिजे, त्याच्यावरनं खरं तर हे सगळं सुरू झालं. काल आमचे ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस त्यांनी काल सांगितलं म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर त्यांनी बेशक करावी. त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा, दुकानं नाही शाळाही बंद करीन. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय, मराठीसाठी मराठी सक्तीची, इतर ज्या बाकीच्या शाळा आहेत याच्यामध्ये तुम्ही आज मराठी आणली पाहिजे, सक्तीची केली पाहिजेत, ते सोडून तुम्ही हिंदी सक्तीची करण्याच्या मागे लागलेला आहात. कोणाच्या दबावासाठी? कोण दबाव टाकते तुमच्यावरती? हे केंद्रामधनं, हे, हे केंद्राचं पूर्वीपासूनच आहे, काँग्रेस असल्यापासूनच आहे हे सगळं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र जो झाला त्याचा जो लढा होता इतका प्रचंड मोठा लढा, हे मुंबई महाराष्ट्रापासून बाजूला करण्याचा डाव होता. तो कोणाचा होता? काही गुजराती व्यापाऱ्यांचा होता आणि काही गुजराती नेत्यांचा होता. म्हणजे मी एकदा पुस्तक वाचत असताना, आचार्य अत्रेंचं पुस्तक वाचत असताना मला धक्का बसला.
की मुंबई महाराष्ट्राला मिळू नये याच्यासाठीचं पहिलं जे बोललं गेलं ते कोणाकडनं बोललं गेलं? वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की मुंबई महाराष्ट्राला देऊ नका म्हणून. वल्लभभाई पटेलांनी, ज्यांना आजपर्यंत आम्ही लोह पुरुष म्हणून मानत आलो, या देशाचे गृहमंत्री, आम्ही त्याच्याकडे आदराने आजपर्यंत पाहत आलो, तुम्ही महाराष्ट्राला विरोध केलात. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाली आहेत त्या त्यावेळेला हे मोरारजी देसाई गोळीबार करून लोकांनी ठार मारले होते, मराठी माणसांना ठार मारले होते इथे महाराष्ट्रात. गेले अनेक वर्षांचा ह्यांचा मुंबईवरचा डोळा आहे, अनेक वर्षांचा.